नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका विशिष्ट सब्जेक्टबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे IVF ने होणारी मुलं नॉर्मल असतात का? बऱ्याचदा मला हे विचारलं जातं आणि त्याबद्दलची आज आपण चर्चा करू. मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, Narayanpeth, Pune. आज प्रामुख्याने आपण विषयावरती बोलणार आहोत की IVF ने जी मुलं होतात ती नॉर्मल मुलांसारखी असतात का आणि त्यांचं होणारी पुढची डेव्हलपमेंट काय. मित्र आणि मैत्रिणींनो, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स जर विचारला तर मी या क्षेत्रामध्ये 15 ते 20 वर्षापासून कार्यरत आहोत आणि हे करत असताना आता जे पहिले IVF baby आम्ही जे आमच्या हॉस्पिटलला केलं तो मूल आता ते 15 वर्षाचं आहे. जेणेकरून मी माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिसबद्दल आणि माझ्या स्वतःच्या वैयक्तिक एक्सपिरियन्सबद्दल हे बोलू इच्छितो. मला हे कॉमनली विचारलं जातं की पहिल्यांदा जर IVF ने आम्हाला मूल झालं तर ते लोकांना असं वाटतं टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे ते टेस्ट ट्यूब बेबीमध्ये तयार केलं जातं, टेस्ट ट्यूबमध्ये, आणि त्याला म्हणून टेस्ट ट्यूब बेबी म्हणतात आणि त्यामुळे ते बाळ हे नॉर्मल बाळासारखं नसतं. तर हे सगळं मिथ आहे. हे सगळं आपण जेव्हा विचार करतो की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे टेस्ट ट्यूबमध्ये बनवलेलं बेबी, तर तसं काही नसतं. ह्या पेशी असतात आणि ह्या पेशी म्हणजे आपण स्त्री बीज घेऊन आणि पुरुष बीज घेऊन त्यांचं एकत्र मिलन घडवून आणतो, त्याला आपण एम्ब्रिओ म्हणतो. आणि एम्ब्रिओ म्हणजे त्या पेशीज असतात. ह्या पेशी गर्भाशयामध्ये सोडल्यानंतर त्या गर्भाशयामध्ये ते एकरूप होणं आणि पुढे वाढणं हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. मी का नैसर्गिक प्रक्रिया तुमच्याशी बोललो, कारण का जर आपण बघितलं की मिलन हे फक्त बाहेरनं घडून आणलं जातं, त्याचं पेशी बनवल्या जातात, पण त्या पेशी आईच्या गर्भाशयाशी एकरूप होऊन ते एकरूप झालेल्या पेशींचं बाळामध्ये रूपांतर होऊन ते पुढे वाढणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्यामुळे जे गोष्ट तुम्हाला निसर्गाने गर्भाशयामध्ये व्हायची आहे तीच गोष्ट IVFच्या माध्यमातून सुद्धा नैसर्गिक पद्धतीने होते आणि त्यामुळे जे बाळ जन्माला येतं त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं ॲबनॉर्मॅलिटीज किंवा कुठल्याही पद्धतीचे IVFच्या प्रोसिजरमुळे त्याला वेगळंपण असं काहीही आपल्याला म्हणता येणार नाही. दोन्ही जी मुलं जी नैसर्गिक पद्धतीने मुलं राहतात आणि ज्या IVFच्या पद्धतीने मुलं राहतात या दोन्ही मुलांमध्ये कुठल्याही पद्धतीचा ना त्यांच्या एक्सटर्नल अपिअरन्स, ज्याला आपण फिजिकल डिफॉर्मिटी म्हणतो किंवा त्यांचं IQ म्हणतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं तफावत आपल्याला जाणून येत नाही. याबद्दल जर तुम्हाला काही जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.